कर्जत तालुक्यातील सावेळे गावात दिवसाढवळ्या गाय कापली जात असतानाचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. कर्जत तालुक्यातील सावेळे गावामध्ये एका मुस्लिम कुटुंबातील तरुणाकडून दिवसाढवळ्या गाय कापत असताना गोरक्षक यांनी पाहिलं. त्यानंतर 15 मिनिटात कर्जत पोलीस त्या ठिकाणी पोहोचले आणि निर्माण झालेली तणावाची परिस्थिती नियंत्रणात आणली आहे. दरम्यान गायीची कत्तल करण्याप्रकरणी कर्जत पोलिसांनी या तरुणाला ताब्यात घेतले असून अन्य 7 पशूंची कत्तल होण्यापासून सुटका करून गोशाळेत दाखल करण्यात आलंय. हा तरुण गोधनाची कत्तल करून गोमांस विकतो अशी चर्चा होती. आज 24 एप्रिल रोजी सकाळी 11:30 वाजता गाय कापत असल्याचे दिसून आले. त्यानंतर तात्काळ गोरक्षक यांनी बजरंग दलाचे कार्यकर्ते यांच्याकडे ही माहिती पोहोचवली. गोरक्षक यांच्याकडून कर्जत पोलीस ठाणे यांना माहिती देण्यात आली. त्यानंतर 12 वाजण्याच्या आधी कर्जत पोलीस सावेळे गावात पोहोचले. तेथे पटेल यांच्या घराच्या मागील बाजूस 7 जनावरे बांधून ठेवली असल्याचं दिसून आलं. पोलिसांनी गोरक्षक यांच्याशी चौकशी केली असता गाय कापली जात असताना घडलेला सर्व प्रकार पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड यांच्यासमोर कथन केला. त्यावेळी जवळपास 150-200 लोकांची गर्दी घटनास्थळी दाखल झाली होती. त्यामुळे कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी गायीची कत्तल करणारा तरुण ताब्यात घेऊन कर्जत येथे पाठवून दिले. त्यामुळे तेथे जमलेला जमाव शांत झाला आणि पोलिसांनी पुढे कार्यवाही सुरू केली. त्यात घटनास्थळी असलेले मांस यांची तपासणी करण्यासाठी कर्जत येथून पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर मनगोली यांना बोलावून घेण्यात आले. पशुवैद्यकीय अधिकारी ते मांस तपासणीसाठी ताब्यात घेतले आणि 7 गोवंश यांना जवळच्या गोशाळेत पाठवून दिले. त्या ठिकाणी सर्व जनावरे यांची तपासणी करण्यासाठी पशुवैद्यकीय अधिकारी हे 7 जनावरे ठेवलेल्या गोशाळेत पोहोचले. कत्तल करण्यासाठी आणलेली आणि कत्तल होण्यापासून बचावलेली 7 जनावरे यांची आरोग्य तपासणी केली असता ती सर्व जनावरे सुदृढ असल्याचे पशुवैद्यकीय अधिकारी यांनी स्पष्ट केलंय. अरवंद येथील जैन गोशाळा यामध्ये पोलिसांनी सावेळे येथे ताब्यात घेतलेली 3 गायी, 2 वासरू, 1 बैल, 1 खिलार बैल अशा 7 जनावरे यांना सुरक्षित ठिकाणी ठेवण्यात आलंय. सध्या पोलिसांनी कारवाई केल्याने निर्माण झालेला तणाव निवळलाय. कर्जत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची कार्यवाही पोलिसांकडून सुरू आहे.
Like, comment, share and subscribe.